हा पप्पा.
हा, कसं कसं ते आपला तुमच्या हात खारकते नाही.
हा व्हिडिओ.
मी घाटशीळ पारगावची सरपंच मीरा नवनाथ खेरकड. आमच्या गावातून सध्या 15 टन लाडूची पंगत चालली. आम्ही आमचं भाग्य समजतो. आम्हाला 7व्या दिवसाची सेवा आमच्या हाती पडली. आम्ही या गडावर आमचं एवढं प्रेम आहे की आम्ही स्वतःच्या जीवावर सुद्धा एवढं प्रेम करत नाही, एवढं गडावर करतो. आता महाराजांवर पण करतो आणि महाराजांवर आमची खूप श्रद्धा आहे, आम्ही मानतो. कारण जेवढंच भाऊंच्या शब्दांना मान द्यायचो तेवढंच बाबांच्या पण शब्दाला मानतो. आमचं श्रद्धास्थान मानतो. हे गावची संख्या 6000 आहे, पण आम्ही प्रत्येक घरातून 30 किलो, 32 किलो, 25 किलो, जसं घरातून जसं ज्याचं जसं ॲडजस्ट होईल तसे तसे त्या पद्धतीने आम्ही डाळीचे लाडू बनवून गडावर देतो. उद्याचा महाप्रसादाची पंगत, आमच्या गावातून जाणारे लाडू 2-2.5 लाख लोकांपर्यंत पोहोचणार किंवा आमचा महाप्रसाद त्यांना पुरणार आशाने आम्ही ती तयारी केलेली आहे गावातून. म्हणजे आता आमच्या गावाला नारळी सप्ताह झालेले 6, म्हणजे जुने आमच्या अगोदरचे सांगते तर मोठाले माणसं की 6 सप्ते झालेत, पण मी माझं भाग्य समजते की तिसरा सप्ताह मी पाहिलाय आणि 2 चांगलेच जाणवतेत आणि एक थोडं मी लहान असताना त्यावेळेस झालेला पण आठवतोय. पण जुने सगळेच माणसं सांगतात की 6 सप्ते गावात झाले, भाऊंच्या हाताने 2 झाले, 3 झाले, एक गोरक्ष महाराजांच्या काळात झाला आणि विठ्ठल महाराजांच्या काळात 2 झाले.
आमचं गाव घाटशीळ पारगाव. घाटशीळ पारगावमध्ये वामन भाऊची गहिनीनाथ गडावर वामन भाऊची पुण्यतिथी साजरी होऊ राहिली, 50वी पुण्यतिथी. त्यासाठी सातव्या दिवशीचे लाडूची पंगत आमच्याकडे आलेली आहे. आमच्या गावात 6000 लोकसंख्या आहे. 6000 लोकसंख्येतून 30-30 किलोचे लाडू आमच्या गावातून चाललेत. 15 टन लाडू गावातून पंक्तीसाठी चाललेले. भाऊंच्या म्हणजे भाऊंचं हे एकदम प्रिय गाव, माहेर घरच समजलं जायचं. तसंच विठ्ठल महाराजांची आमच्यावर खूप खूप कृपादृष्टी आहे.
आमच्या गावातून आता पण खूप लोक तिथं गेलेले आहेत. ते म्हणजे सगळी तयारी तिथं चालू आहे आणि इथं पण बाकीच्या महिला आता इथेच पहा, आमच्या लाडूची तयारी चालू आहे. आमचे सगळे पाहुणे रावळे आले, 30-30 किलोचे लाडू चालू आहेत. सगळ्या गावातून हेच लाडूचीच पंगत चालू आहे. भाऊ यायचे आमच्या गावात, भाऊ यायचे मारुतीच्या मंदिराजवळ, ते टांगा त्यांचा सोडून जायचे आणि मंदिरातच थांबायचे, मंदिरात थांबायचे, तिथं सगळे लोक जायचे. आणि भाऊंचं खूप प्रेम असायचं आमच्या गावावर. ते म्हणायचे हे माझं माहेर आहे म्हणून त्यांचं खूप म्हणजे जीव होता ह्या गावावर.